नमस्कार, भक्ती वाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पंढरपूरची वारीबद्दल माहिती ऐकणार आहोत. पंढरपूरची वारीचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? नसल्यास मी सांगते. हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही आहे, म्हणून पंढरीची वारी पंढरीत बरोबर वाचलात ना? वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालची वारी कधीच चुकवू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत पोहोचण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मानस साथ घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजे ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला. घटना आहे ती इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा या दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोदी, सध्याचे नाव हम्पी, येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथे आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले. परंतु राजाच्या शक्तीमुळे कोणाचे काय चालणार? सर्व भाविकांना पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करायची विनंती केली. भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करीत ते हम्पीस पोहोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजा स्पर्श करताच कुलपे गळाली व सैनिकांनाही झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले आणि म्हणाले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू इथे कसा आलास? तुला तेथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तीस प्रेमास तू मुकशील. चल माझ्यासोबत. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंतांनी आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने रत् नवरत्नांचा हार एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले.
परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकडा आरतीस आल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडले की जो कोणी चोर असेल त्याला मुळासकट त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या की तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला. या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले. परंतु चमत्कार झाला. कोरडिये काष्टी अंकुर फुटले, येणे तेथे झाले विठोबाचे. सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत पोहोचली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्यांच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचे नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठा एवढे रूप धारण केले आणि संत भानुदास महाराजांच्या पळशीत पडले. दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता सांगितली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाले. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिका वरदा हारी विठ्ठल च्या गरजाने गजराने पंढरी दुमदुमली. वारी वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत पोचले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सारवण केले. सुवासिनींनी पायघड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यावर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले. तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येऊन येथे बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की घेईन, तू अखंड माझ्याजवळ राहशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराज म्हणजेच चक्रपाणी त्यांचे पुत्र सूर्य, त्यांचे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे भानुदास महाराजांचे पणतू आहेत. दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांब मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो. त्यास सोळा खांबी मंडप असे संबोधण्यात येते. त्याच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांनी आषाढी शुद्ध चौदस चतुर्दशी या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदींद्वारे त्यांचा समाधी सोहळा साजरा येतो. तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या श भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे. म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करू शकतो, नाहीतर आपल्याला हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची ती भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पांडु पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत. आजही त्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगास स्थापित केले होते. त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाही आहेत. तिथे एक खास दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाही आहे. त्यांच्यापर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून ही माहिती पो माहिती पोहोचवता यावी याकरिता आज मी पंढरीची वारी म्हणून हा व्हिडिओ टाकत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जय जय राम कृष्ण हरी कमेंट्स करा. धन्यवाद.